जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. स्वच्छता ही सेवा मोहीम प्रभावीपणे राबवा, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांचे आवाहन. सप्टेंबर 25 रोजी जिल्ह्यात महाश्रमदान. स्वच्छ भारत मिशनअंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी त्यास अनुसरून गावात शाश्वत स्वच्छतेसाठी सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा उपक्रम राबविला जातो. ग्रामपंचायतींनी हा उपक्रम प्रभावीपणे राबवावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी केले आहे. केंद्र शासनाच्या जलशक्ती मंत्रालयाच्या मार्गदर्शक सूचनानुसार यावर्षी स्वच्छता ही सेवा मोहिमेसाठी स्वच्छोत्सव थीम निश्चित करण्यात आली आहे. बुधवारी सप्टेंबर 17 रोजी स्वच्छता ही सेवा मोहिमेचा शुभारंभ जिल्हा, तालुका व गावस्तरावर परिसर स्वच्छतेचा उपक्रम राबवून केला जाणार आहे. या स्वच्छता पंधरवाड्यात जिल्ह्यातील गावस्तरावरील सर्व घटकांना सहभागी करून घेण्यात येणार असून या कालावधीत विविध उपक्रम राबविले जाणार आहेत. यात एक दिवस एक घंटा या उपक्रमांतर्गत सप्टेंबर 25 रोजी देशव्यापी श्रमदान आयोजित करण्यात येणार आहे. तसेच स्वच्छता ही सेवा काळात हागणदारीमुक्त अधिक मॉडेल गाव आणि स्वच्छ सुजल गाव घोषित करण्यासाठी विशेष ग्रामसभा आयोजित करणे, अस्वच्छ ठिकाणांची निवड करून सदर ठिकाणांची मॅपिंग करणे व अशा ठिकाणांची साफसफाई करणे, संस्था, प्रतिष्ठान व जास्त लोकसंख्या असलेल्या ठिकाणांची लोकसहभाग व श्रमदानातून स्वच्छता करण्यात येणार आहे. सफाई मित्रासाठी एक खिडकी योजना राबविली जाणार असून यामध्ये सर्व योजनांच्या अनुषंगाने पात्र लाभार्थ्यांसाठी मोहीम राबविण्यात येणार आहे. सफाई मित्रांच्या आरोग्य तपासणीसाठी आरोग्य शिबिराचेही आयोजन करून आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. तसेच तालुका पातळीवर डिग्निटी कॅम्पचे आयोजन करून वैयक्तिक लाभाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ सफाई मित्रांना दिला जाईल. पर्यावरणपूरक व शून्य कचरा उत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थी व गावास्तरावर जनजागृती करण्यात येणार आहे. स्वच्छता ही सेवा कालावधीत ग्रामस्तरावर झालेल्या सर्व उपक्रमांची नोंद शासनाच्या पोर्टलवर अपलोड करून संनियंत्रण केले जाणार आहे. स्वच्छता ही सेवा मोहिमेत जिल्ह्यातील सर्व सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी सहभागी प्रभावीपणे राबवावी व लोकसहभाग आणि श्रमदानातून आपले गाव स्वच्छ व सुंदर करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल व ग्रामपंचायतीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक उदयकुमार कुसुरकर यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार बांधवांनो, मी नंदुरबार जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल आपणास आवाहन करतो की आपल्या गावाचा विकास, प्रगती आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार आहे. हे दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025पर्यंत सुरू राहील. हे अभियान आपल्याला नव्या संधी देत आहेत, त्या म्हणजे शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याची.
गाव म्हणजे फक्त काही घरांची वस्ती नाही, तर गाव म्हणजे आपलं कुटुंब, आपली शक्ती आणि आपलं भविष्य. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं व यथाशक्ती सहभाग नोंदवला तर कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवजीवन संकल्पना मांडून या अभियानाला बळ द्या. आपला सहभाग जितका अधिक तितका गाव समृद्ध आणि सक्षम बनेल. लवकरच ग्रामसभा घेतल्या जातील. त्या सभेत योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल. सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे या. एवढेच नव्हे, या अभियानात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतीला 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसे प्रातिनिधिक स्वरूपात देण्यात येणार आहेत. आपल्या जिल्ह्याच्या गावाचा अभिमान उंचावण्यासाठी सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा. आपल्या सहकार्याची मी मनपूर्वक अपेक्षा करतो. चला, विकासाच्या मार्गावर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुरबार जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य शिखरावर पोहोचेल अशा कार्य करूया.